नमस्कार मित्रांनो, मी सोमनाथ स्वागत करतोय तुमचं आपल्या Som Tech Marathi या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, यूट्यूबमध्ये भरपूर अपडेट या येत राहतात, त्यापैकी एक जबरदस्त अशी अपडेट आलेली आहे. पहिलं काय व्हायचं मित्रांनो की तुमच्या चॅनलला कोण सबस्क्राईब केलेलं आहे हे त्यांच्या नावासकट आपल्याला दिसत नव्हतं मित्रांनो. पण एक अपडेट अशी आलेली आहे मित्रांनो, त्या अपडेटनुसार तुम्हाला तुमच्या चॅनलला कोण कोण सबस्क्राईब केलेलं आहे त्यांच्या नावासकट, त्यांच्या फोटोसकट त्यांची लिस्ट तुम्हाला आता पाहता येणार आहे. काही वेळेस मित्रांनो याच्या आधी असं होत होतं की तुमचा मित्र यायचा आणि म्हणायचं, भावा मी तुझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे, पण ते आपल्याला कळत नव्हतं. पण आता या अपडेटनुसार मित्रांनो तुमचा मित्र आला आणि तुम्हाला म्हणला भावा मी तुला सबस्क्राईब केलेलं आहे, तर लगेच तुम्ही त्या अपडेटनुसार तिथं चेक करू शकता की खरंच तुमच्या मित्राने तुम्हाला सबस्क्राईब केलेलं आहे का. म्हणजेच मित्रांनो तुमच्या चॅनलला कोण कोण सबस्क्राईब केलेले आहेत याची संपूर्ण लिस्ट तुम्हाला आता पाहता येणार आहे. ही अपडेट मित्रांनो मोजक्याच यूट्यूबरला सध्या आलेली आहे मित्रांनो, त्यापैकी आपल्याला सुद्धा ती अपडेट भेटलेली आहे. तुम्हाला पण ही जर अपडेट भेटली असेल तर तुम्ही कमेंटच्या माध्यमातून आपल्याला सांगू शकता मित्रांनो. ही अपडेट मित्रांनो आता आपल्याला यूट्यूब ॲपवरूनच पाहता येणार आहे आणि आपल्या चॅनलला कोण कोण सबस्क्राईब केलेलं आहे हे कसं पाहायचं हे पाहण्यासाठी मित्रांनो सिम्पली आपल्याला यूट्यूब ॲपमध्ये जावं लागणार आहे. आणि यूट्यूब रिलेटेड मित्रांनो ज्या काही नवनवीन अपडेट येतात त्या अपडेट मित्रांनो सर्वात पहिला आपल्या चॅनलवरती दिसतात मित्रांनो. अशीच अपडेट ही आपल्या चॅनलवरती आलेली आहे मित्रांनो. ही अपडेट पाहण्यासाठी सिम्पली आपल्याला यूट्यूब ॲपमध्ये जायचं आहे. ॲपमध्ये जाऊन ही संपूर्ण प्रोसेस मी तुम्हाला दाखवणार. आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेले काउंट कसं चेक करायचं हे आपण यूट्यूब ॲपमध्ये जाऊन पाहणार आहोत. चला तर मग मी मोबाईलची स्क्रीन ऑन करतोय. अपडेट पाहण्यासाठी सिम्पली आपल्याला आपल्या यूट्यूब ॲपमध्ये यायचं आहे. यूट्यूब ॲपमध्ये आल्याच्यानंतर तुमच्या चॅनलचा जो लोगो आहे ते खाली तुम्ही पाहू शकता, या लोगोवरती क्लिक करायचं आहे. या लोगोवरती क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो तुम्ही पाहू शकता तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस हा दिसणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला इथे चॅनलचं नाव ते दाखवलं जाणार आहे. आणि त्यासोबतच मित्रांनो इथे तुम्ही पाहू शकता एक लिस्ट देण्यात आलेली आहे, सी your subscribers. म्हणजेच मित्रांनो हे अपडेट आपल्याला फायनली मिळालेलं आहे. भरपूर जणांना हे अपडेट अजून मिळालेलं नाही आहे मित्रांनो. आपलं चॅनल एकदम जुनं असल्यामुळं आपल्या चॅनलवरती ज्या काही नवीन अपडेट येतात मित्रांनो त्या सर्वात पहिल्या अपडेट आपल्या चॅनलवरती येत असतात मित्रांनो. तर मित्रांनो ही अपडेट तुम्ही इथे पाहू शकताय. आता तुमच्या चॅनलला कोण कोण सबस्क्राईब केलेलं आहे. काही वेळेस असं होतं मित्रांनो, तुमचा मित्र येतो आणि म्हणतो की भावा तुला मी सबस्क्राईब केलेलं आहे. चॅनलला कोण कोण सबस्क्राईब केलं हे दिसत नव्हतं मित्रांनो, पण आता डायरेक्टली आपल्याला दिसणार आहे की आपल्या चॅनलला कोण सबस्क्राईब केलेलं आहे. तर ते पाहण्यासाठी सिम्पली इथे तुम्ही पाहू शकताय सी your सबस्क्राईबचं जो ऑप्शन दिलेला आहे या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो तुम्ही पाहू शकताय तुमच्या चॅनलला कोण कोण सबस्क्राईब केलेलं आहे त्या सर्वांची नावे मित्रांनो तुम्हाला इथे दाखवली जाणार आहेत मित्रांनो. त्यांचे फोटोसुद्धा इथे असणार आहेत. तुम्ही अशा प्रकारे पाहू शकताय की मित्रांनो तुमच्या चॅनलला कोण कोण सबस्क्राईब केलेलं आहे.
तर त्या सर्वांची लिस्ट तुम्हाला इथे पाहायला भेटेल मित्रांनो, ज्याने ज्याने तुमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे आणि ज्यांनी सबस्क्राईब लेटरमध्ये सबस्क्राईब केलेलं आहे त्यांची नावे तुम्हाला इथे अशा प्रकारे दाखवली जाणार आहेत. तर मित्रांनो, यूट्यूब रिलेटेड नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केले जातात, त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सर्वात पहिलं आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये.